नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी एकनाथ कदम, वेलॅग्रो या कंपनीचा प्रतिनिधी. वेलॅग्रो ही कंपनी अजैविक ताण आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन या धर्तीवरती आज जगभरामध्ये काम करत आहे. तर अजैविक ताणाचा जर विचार केला शेतकरी बांधवांनो, तर अजैविक ताण म्हणजेच मोठ्या प्रमाणामध्ये झालेला पाऊस किंवा अति वाढलेली थंडी किंवा खूप वाढलेलं टेम्परेचर, तर यालाच आपण अजैविक ताण असे म्हणत असतो. बघा, ऑक्टोबर महिन्यामध्ये जो मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला महाराष्ट्रभरामध्ये, तर तिथं भरपूर शेतकऱ्यांना द्राक्ष प्लॉट असेल किंवा कांदा पीक असेल, ह्या पिकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी आल्या. तिथं आपण ह्या कांद्याच्या प्लॉटवरती आपण वेलॅग्रोची ट्रीटमेंट करून कांदा जसल्या तसा ठेवला आणि चांगल्या पद्धतीनं मार्केटला पण कांदा शेतकऱ्यांनी विकला. तर कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना फायदा झाला ते आपण आज इथं जाणून घेणार आहोत. नमस्कार भाऊ, तुमची ओळख द्या.
नमस्कार. माझं नाव सोपान सोमनाथ गांगुर्डे, राहणार कातरणी, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
तर तुम्ही सुरुवातीला कांदा लावता टायमिंगला खाली काय काय वापरलं होतं?
हायरो माय प्लस.
हायरोमाय प्लस आणि हायरो प्लस जी हे शेतकऱ्यांनी खाली कांदा लावत्या टायमिंगला खाली टाकलेलं होतं. त्याचा परिणाम असा झाला की जे आपल्या जमिनीमध्ये सूक्ष्मजीवांची संख्या वाढली, त्याचबरोबर आपल्याला जे रूट्स पाहिजे मुळांची संख्या ही वाढलेली दिसते. त्याचबरोबर नंतर तुम्ही गोल मारलं, त्या गोलमध्ये काय घेतलं होतं?
गोलमध्ये मेगाफॉल घेतलं, त्याने काळोखी भरपूर आली.
अच्छा, गोलमध्ये बघा शेतकरी बांधवांनो, आपण गोल मारत असतो त्यावेळेस स्ट्रेस येत असतो कांद्यावरती. तर गोलमध्ये जर मेगाफॉल जर ॲड केलं तर अतिरिक्त ताण हा स्ट्रेस हा कांद्याला बसत नाही. त्याचबरोबर जो मोठा पाऊस झाला ऑक्टोबर महिन्यामध्ये, त्या ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्ही काय काय वापरलं?
त्यावेळेस KMS आणि MC extra याचे 2 स्प्रे काढले.
अच्छा, MC extra आणि KMS अति पाऊस झाला त्या टायमिंगला गेल्यामुळं शेतकरी मित्रांनो तिथं इम्युनिटी पॉवर कांद्याची ही चांगली राहिली. त्याचबरोबर आपण आता शेवटून दुसऱ्या पाण्याला म्हणजे हार्वेस्टिंगच्या टायमाला खालून पाट पाण्याने काय काय सोडलं होतं?
पाट पाण्याने 0 37 37 विवा आणि KMX हे खालून सोडले होते.
हां, अच्छा, म्हणजे शेतकऱ्यांनी काय केलं, 200 लिटरचा बॅरल घेतला, त्याला कॉक बसून 0 37 37 KMS आणि विवा असं पाट पाण्याने सोडलेलं आहे. त्याचा परिणाम आपण बघू शकतो, 50 ते 55 mm साईज, चांगला निब्बर माल आणि त्याचबरोबर कलर, एकसारखा कलर आणि एकसारखी फुगवण आपल्याला दिसत आहे संपूर्ण प्लॉटमध्ये. ह्या शेतकरी बांधवांचा 2 एकराचा प्लॉट अगोदर हार्वेस्टिंग झालेला आहे. 2 एकरामध्ये 200 क्विंटल म्हणजे प्रति एकर 100 क्विंटल माल आज निघालेला आहे. त्याचबरोबर आता हा 3 एकराचा प्लॉट हार्वेस्टिंगला आहे. आपण मार्केटची व्हिडिओ देखील ह्या व्हिडिओमध्ये टाकणार आहोत. तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही वेलॅग्रो संदर्भात काय सांगू इच्छिता?
मी इतर शेतकऱ्यांना हे सांगू इच्छितो की या वेलॅग्रो कंपनीचे प्रॉडक्ट आहे हे अतिशय छान आहे, याचे रिझल्ट बी चांगले आहे, हे प्रत्येक जणांनी वापरावे.
ओके, आपल्या एरियामध्ये देखील वेलॅग्रोचे प्रतिनिधी असतील शेतकरी मित्रांनो, त्या प्रतिनिधींना आपण संपर्क करून चांगली माहिती घेऊ शकता. त्याचबरोबरीनं वेलॅग्रोचे शेड्यूल्स घेऊ शकता आपण. ठीक आहे, धन्यवाद.
आले बरं.
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
5326.
5326 गेलेले. पावती बघू शकता, ₹5326. बियाणं कोणतं होतं?
चायना आहे.
चायना का? कुठले?
कातरणी.
कातरणी. कातरणीचा माल आहे. 5326 गेलेला आहे. बियाणं कोणतं म्हटले?
डबल पत्ती.
डबल पत्ती, चायना डबल पत्ती. बरं.